Hello friends, welcome to our channel Study with Sandip sir. अभ्यास तुमचा साथ आमची आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो बघा, आजच्या सेशनमध्ये इयत्ता आठवी यातील जी शिष्यवृत्ती परीक्षा होते मित्रांनो, त्या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये विचारल्या जाणारे जे पेपर म्हणजे तुमचे पेपर्स होतात यामध्ये जे विचारले जाणारे प्रश्न असतात ना मित्रांनो, या पुस्तकामध्ये बघा तुम्ही देखील हे पुस्तक घेतलं असेल तर या पुस्तकामध्ये जी दिलेली तुम्हाला उदाहरणे आहेत मित्रांनो, ती तुम्हाला जर सोडवायची असेल तर आपल्या या स्टडी विथ संदीप सर ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. बाजूची बेल आयकॉन प्रेस करून द्याल तर तुम्हाला बघा स्वाध्याय क्रमांक एक पॉईंट तीन आहे, एक पॉईंट चार आणि पुढच्या एक दोन पॉईंट एक, तीन पॉईंट एक जेही असतील पूर्ण पुस्तकाचं सोल्युशन तुम्हाला मिळून जाणार मित्रांनो. त्यासाठी मग सबस्क्राईब नक्की करावं लागेल आणि तुमचे मित्र वगैरे असतील बघा जेही या परीक्षेला बसले असतील त्यांच्यापर्यंतही शेअर करून द्या. ओके फ्रेंड्स, याच्या आधीच पाहिलं नसतील तर बघा चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जा, तुम्हाला सर्व व्हिडिओज पाहायला मिळते, टोटल फ्री आहे. ओके चला तर सुरुवात करूया मित्रांनो मग आजच्या सेशनला. ओके चला तर बघा पहिला प्रश्न, स्वाध्याय क्रमांक एक पॉईंट तीन मधील पहिला प्रश्न. प्रश्न बघा काय आहे, चार शून्य सहा नऊ पाच हे अंक प्रत्येकी एक एकदाच वापरून तयार होणारी मोठ्यात मोठी पाच अंकी संख्या व लहानात लहान पाच अंकी संख्या यांच्या वजाबाकीतील सर्व अंकांची बेरीज किती. ओके मग बघा आता याच्यापासून हे जे नंबर दिलेत बघा तुम्हाला, कोणकोणती नंबर, चार आहे, शून्य आहे, सहा आहे, नऊ आहे आणि पाच आहे. या अंकांपासून हे अंक एक एकदाच वापरायचे, त्या अंकांपासून प्रत्येक अंक एक एकदाच वापरून तयार होणारी मोठ्यात मोठी पाच अंकी संख्या. आता मोठ्यात मोठी पाच अंकी संख्या, मग आता पहिले तर मोठी संख्या काढूया. बघा मोठी संख्या कशी मिळणार, तर बघा मित्रांनो ज्याचा सुरुवातीचा नंबर सर्वात मोठा ती मोठी असते का नाही. मग बघा पहिले सर्वात मोठा नंबर घेऊया नऊ, मग त्यानंतर पण याच्यापेक्षा लहान असणारा कोण सहा, त्यानंतर याच्यापेक्षा लहान असणारा पाच आणि मग त्यानंतर चार आणि मग राहिला कोण तर शून्य. ही बघा मोठी संख्या झाली, या अंकांपासून तयार होणारी सर्वात मोठी संख्या. आता नंतर व लहान संख्या, आता लहान घेऊया, लहान संख्या कशी तयार करणार बघा. मग मित्रांनो आता सर्वात छोटा नंबर पहिले घेऊ. जर मग मी जर शून्य सुरुवातीला घेतला तर ती पाच अंकी बनणार नाही, कारण शून्याची किंमत नसते. मग काय करायचं मित्रांनो, तिला पाठवूया आपण दोन नंबरला, बरोबर. मग त्याच्या आधी चार लिहून घेऊ, सर्वात छोटा नंबर आधी, मग शून्य आहे म्हणून त्याला दोन नंबर, मग नंतर कोणता पाच, मग नंतर सहा आणि मग नंतर नऊ. बघा हे ते दोन अंक.
ही मोठी मोठा नंबर पहिले आणि ही लहान लहान नंबर पहिले. आता काय म्हटलंय, या संख्यांच्या वजाबाकीतील सर्व अंकांची बेरीज किती. मग वजाबाकी करू पहिले तर बघा नवातनं नाही जाणार, जातो का? नाही जात ना. मग याच्याकडनं घ्या, इथे तीन उरले, इकडे दहा झाले, दहातनं नऊ गेला एक, तीनातनं नाही जात, इथून घ्या, इकडे चार, इकडे तेरा झाले, तेरातनं सहा काढा बघा, चार आणि तीन सात, परत चारातनं पाच नाही जात, इथून घ्या, इथे पाच उरणार, इकडे चौदा, चौदातनं पाच गेले नऊ, पाचातनं शून्य म्हणजे पाच आणि नवातनं चार म्हणजे पाच, म्हणजे आन्सर बघा आता हे मिळालं ना. आता यांनी काय म्हटलंय, या अंकांची बेरीज म्हणजे कोणाची बेरीज करायची तुम्हाला, आता हे आलेले सर्व अंकांची बेरीज म्हणजे पाच अधिक पाच अधिक नऊ अधिक सात अधिक एक, या सर्वांची बेरीज बघा, पाच आणि पाच दहा, नऊ आणि एक दहा, ओके म्हणजे हे दहा, नऊ आणि एक हा दहा म्हणजे वीस आणि हा सात सत्तावीस, म्हणजे ह्या अंकांची बेरीज किती झाली सत्तावीस, म्हणजे हे आन्सर बघा ऑप्शन नंबर सी. ओके, कळतं मित्रांनो, आन्सर असेल ऑप्शन नंबर सी. जमेल सर्वांना, काही टेन्शन घेऊ नका. याची पीडीएफ देखील मित्रांनो तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल बघा. ओके, चला बघा पुढचा प्रश्न बघूया. चला तर याचा आन्सर करायचं, चला याचा आन्सर करा. बघा पुढे नंबर दिलाय बघा तीन पाच नऊ आठ सहा एक, यापैकी कोणतीही चार अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या चार अंकी मोठ्यात मोठी संख्येतील एकक स्थानी असलेल्या अंकाची तिप्पट किती. बघा काय नंबर दिले तुम्हाला, तीन पाच नऊ आठ सहा आणि एक. ओके, आता हे नंबर दिलेत, या नंबरमध्ये काय सांगितलं, यापैकी कोणतेही चार अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या चार अंकी मोठ्यात मोठ्या संख्येतील, आता पहिले चार अंकी मोठ्यात मोठी संख्या काढूया, यातील चार अंकच वापरावं लागतील ना. मग सर्वात मोठा नंबर घेऊ पहिले, त्यानंतरचा मोठा आठ, त्यानंतरचा सहा, त्यानंतरचा पाच. बघा चार अंकी सांगितली होती, चार अंकी, मग चारच अंक घेतले घेतले ही ती मोठी संख्या मिळाली. या संख्येतील एकक स्थानी असलेल्या अंकाची तिप्पट. आता यांच्या एकक स्थानी कोण, हा एकक, दशक, शतक आणि हजार, बरोबर. एकक स्थानी कोण हा, याची काय म्हटली तिप्पट, त्याची तिप्पट म्हणजे काय तर पाचाला तीनाने गुणणे, पाच त्रिक झाला पंधरा, त्याची तिप्पट असणार पंधरा, म्हणजे आन्सर आहे ऑप्शन नंबर डी बरोबर असणार आहे बघा. क्लिअर काय मित्रांनो? Okay, very good. चला समजलंय ना, जाऊया बघा पुढच्या प्रश्नाकडे. असेच एक एक करत मित्रांनो तुम्हाला ए टू झेड सर्व पुस्तक सोडवून दिल्या जाईल बघा. त्यासाठी आठवण करा, Study with Sandeep sir या युट्यूब चॅनलला पहिले जाऊन सबस्क्राईब करून घ्या. ओके, आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करून द्यायचे. ओके ना. बघा पुढचा प्रश्न, सहा अंकी मोठ्यात मोठ्या संख्येतून पुढीलपैकी कोणती संख्या वजा केली असता पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या मिळेल, बरोबर. म्हणजे बघा सहा अंकी मोठ्यात मोठी संख्येतून, मग सहा अंकी मोठीत मोठी संख्या कोणती? नऊ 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 आणि नऊ. सहा वेळा नऊ घेतला बघा मी, बरोबर. सहा अंकी मोठ्यात मोठी संख्या काय तर सहा वेळा नऊ घ्यायचा. आता या संख्येतून पुढीलपैकी कोणती संख्या वजा केली असता पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या मिळेल. आता यांच्याबद्दल हे नंबर दिलेत ना, यांच्यातनं कोणती संख्या याच्यातनं वजा करायची की कोणती संख्या मिळेल पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या. मग मित्रांनो पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती असते? नऊ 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 नऊ. पाच वेळा नऊ यायला पाहिजे. मग आपण बघा पहिले ही वजा करून बघूया. याच्यात किती ती चार शून्य आणि नऊ, बरोबर. म्हणजे हा एक दोन तीन चार आणि नऊ, याची वजाबाकी केल्यास हा नऊ, हा नऊ, हा नऊ, हा नऊ आणि हा शून्य, म्हणजे ही काय आहे? चार अंकी मोठ्यात मोठी आहे, बरोबर. म्हणजे ही चालेल का मित्रांनो? नाही, हे रॉंग आहे. जर मित्रांनो आपण ही संख्या घेतली तर चालणार नाही. बघा नवातनं नऊ जाणार, नवातनं नऊ जाणार, शून्य शून्य येईल का नाही? इथे शून्य शून्य येणार मित्रांनो, बरोबर. ही पण चालणार नाही. ओके, मग जाऊया बघा हिच्याकडे. इथे किती? एक दोन तीन चार पाच, पाच शून्य आणि नऊ, एक दोन तीन चार पाच आणि मग नऊ. करा बघा वजा, हा मिळाला नऊ, हा पण मिळाला नऊ, इथे पण नऊ, इकडे पण नऊ, इकडे पण नऊ, इकडे शून्य. हे बघा पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या मिळते की नाही? यस मिळते. म्हणजे कोणती संख्या वजा करावा लागेल? ऑप्शन नंबर सी वजा करावा लागेल बघा, बरोबर. Okay, very good. चला पुढच्या तर मग पाहूया चौथे उदाहरण. बघा या ठिकाणी दिलंय सात नऊ एक तीन यापैकी प्रत्येक अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या चार अंकी सर्व संख्यांची बेरीज किती? तर मित्रांनो बघा आता ह्या अंकांपासून चार अंकी संख्या पुन्हा पुन्हा तयार करायच्या आहेत. तर मित्रांनो अशा बघा चार अंक आहेत ना, आता यामध्ये काय करायचंय तुम्हाला चार गुणिला सहा बरोबर सहा चौक चोवीस. तर एकूण जे आहेत ना अंक, एकूण अंक म्हणजे संख्या चोवीस तयार होणार. किती तयार होतील? चोवीस संख्या तयार होतील. म्हणजेच काय मित्रांनो, तर यातला प्रत्येक अंक हा सहा वेळा रिपीट होईल. काय होणार? सहा वेळा रिपीट होईल प्रत्येक अंक हा. म्हणजे तीन हा सहा वेळा शेवटी येणार, एक हा पण सहा वेळा शेवटी येणार, नऊ हा पण सहा वेळा शेवटी येणार आणि सात हा पण शेवटी सहा वेळा येणार. म्हणजे सात पहिल्या नंबरला सहा वेळा, दुसऱ्या नंबरला सहा वेळा असा येणार. म्हणून अशा प्रश्नांना बघा कसे सोडवायचे मित्रांनो, तर सरळ सरळ बघा काय करायचं, पहिला नंबर सात याला गुणायचं सहा ने, दुसरा नंबर नऊ याला गुणा सहा ने, तिसरा नंबर एक याला पण गुणा सहा ने आणि तीस तीन हा पण याला गुणा सहाने. ओके, प्रत्येक नंबरला सहाने गुणायचं, केव्हा जेव्हा चार अंक असतील तेव्हा. ओके, मग आता काय होणार, सहा गुणिला सात, साईन सात झाला बेचाळीस, इकडे सहा नम चोपन्न, इकडे सहा एक सहा आणि इकडे तीन सक अठरा, बरोबर. आता यांची प्लस करून घ्यायची बघा किती, अं, चार आणि दोन सहा, सहा सहा बारा आणि आठ वीसाशी शून्य, आठच्याला दोन, दोन आणि चार सहा आणि पाच अकरा आणि एक झाला बारा. आता यांची टोटल किती मिळते, बारा. म्हणजेच मित्रांनो बघा, मग आता या ठिकाणी लक्षात घ्या की बघा ही तीनची एक लाईन असेल बघा, पहिल्या शेवटच्या नंबरची लाईन, ही एक लाईन, ही एक लाईन, ही एक लाईन असे असणार, बरोबर. मग आता ह्या पूर्ण रो जो आहे ना उभा कॉलम, याची बेरीज मिळणार एकशे वीस, बरोबर. मग या सर्व याच्यात जेवढे अंक आहेत तेवढ्यांची बेरीज एकशे वीस, एकशे वीस ची शून्य, हातच्याला जाणार बघा बारा. मग परत या पूर्ण लाईनीची बेरीज केल्यास एकशे वीस मिळतो आणि एकशे वीस आणि बारा किती, एकशे बत्तीस, एकशे बत्तीसचा हा दोन, परत हातच्याला तेरा, परत याची बेरीज एकशे वीस आणि हे तेरा, एकशे वीस तीस एकशे तेहतीस, एकशे तेहतीसचा तीन, हातच्याला तेरा, परत या ठिकाणी एकशे वीस तीस आणि एकशे तेहतीस म्हणजे हा मिळणार एकशे तेहतीस, म्हणजे आन्सर बघा किती, तर मित्रांनो एक लाख तेहतीस हजार तीनशे वीस, ऑप्शन नंबर डी बरोबर असणार आहे बघा. क्लिअर ना? या प्रकारे तुम्ही या प्रश्नाला सहजरित्या सोडवू शकता. ओके, आणि तसे तीन अंकी संख्यांचा पण प्रश्न येईल, तो पण आपण क्लिअर करूया पुढे. ओके, चला बघा पुढचा प्रश्न मित्रांनो काय सांगितलंय, जिचा आरंभ बिंदू आरंभ सात हा अंक आहे बघा, जिचा आरंभ सात हा अंक आहे अशी पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती, यांच्यात पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या. बघा मित्रांनो, ज्याच्या सुरुवातीला सात आहे, मागे सर्व नऊ नऊ आहे, म्हणजे तीच मोठी असेल, बरोबर ना? कारण मोठे अंक मोठी संख्या काय असते, पाच अंकी सर्वात मोठी संख्या ही आली, बरोबर. आणि यांनी सांगितलं की सुरुवातीला सात असला पाहिजे, याच्या जागेवरती सात असला पाहिजे, मागे सर्व नऊ नऊ म्हणजे हेच आहे, म्हणजे सरळ सरळ ऑप्शन नंबर ए बरोबर असणार आहे बघा. क्लिअर काय मित्रांनो? ओके ना, कळत आहे ना सर्वांना? बघा खूप सोपा प्रश्न होता तो, यांच्यात मोठा नंबर बघा, क्लिअर? ओके, एकोणऐंशी नऊशे नव्याण्णव, एकोणऐंशी आठशे अठ्ठ्याण्णव, अठ्ठ्याहत्तर नऊशे अठ्ठ्याण्णव, अठ्ठ्याहत्तर. क्लिअर मित्रांनो? सर्वात मोठी संख्या पहिली. चला बघा पुढचा प्रश्न, या ठिकाणी बघा काय सांगितले, पाच तीन शून्य नऊ सात हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणारी मोठ्यात मोठी समसंख्या कोणती? आता समसंख्या मित्रांनो, मोठ्यात मोठी समसंख्या, समसंख्या म्हणजे काय, ज्या संख्येच्या शेवटी शून्य दोन चार सहा, आठ यापैकी कोणताही अंक असतो ती समसंख्या असते मित्रांनो, बरोबर. आता यांच्यापैकी सम कोण, तर बघा शून्य, हा शून्य शेवटी राहू द्यावा लागेल तुम्हाला, बरोबर. शून्य हा शेवटी द्यावा लागणार. मग बाकीचे बघा आपल्याला मोठी संख्या सांगितली आहे, मग सर्वात मोठा नंबर नऊ, त्यापेक्षा सात, त्यापेक्षा लहान पाच, त्यापेक्षा लहान तीन आणि मग शेवटी शून्य. म्हणजे आन्सर असणार बघा काय, सत्त्याण्णव पाचशे तीस आहे का बघा, सत्त्याण्णव पाचशे तीस, सत्त्याण्णव पाचशे तीस ऑप्शन नंबर डी बरोबर असणार आहे. क्लिअर मित्रांनो, ऑप्शन नंबर डी बरोबर असणार आहे. ओके ना, चला मग फटाफट सबस्क्राईब करा. बघा अशा प्रकारचे एकापेक्षा एक प्रश्न आपण आपल्या ह्या युट्यूबमध्ये सोडवणार आहोत. Okay, study with Sandip sir, अभ्यास तुमचा साथ आमची ह्या युट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो, त्यासाठी सबस्क्राईब करून घ्या. बघा पुढचा प्रश्न बघूया. बघा पुढचा प्रश्न, दोन पाच सहा हे अंक प्रत्येकी एक एकदा वापरून तयार होणाऱ्या सर्व संख्यांची बेरीज किती? आता या संख्यांनी मित्रांनो किती बघा, प्रत्येक अंक दोन वेळा येतो, दोन गुणिला इथे किती तीन, ओके, दोन गुणिला तीन, तीन अंकी संख्या आहे, तीन अंकी संख्या आहे आणि प्रत्येक वेळा दोन येतात म्हणून दोन दोन वेळा येतात, म्हणजे तीन दुने सहा. अशा संख्या किती तयार होतात, सहा संख्या तयार होतात. किती, तर सहा संख्या तयार होतात. मग त्या सहा संख्या म्हणजे यात लक्षात ठेवा, प्रत्येक अंक हा पण दोन वेळा येणार, हा पण दोन वेळा येणार, हा पण दोन वेळा येणार. म्हणजे बघा मित्रांनो, मग सहाला गुणायचं दोनाने, पाचाला गुणायचं दोनाने आणि दोनाला गुणायचं दोनाने. ओके, मग आता बघा काय होणार, तीन दुने बारा, पाच दुने दहा आणि इकडे बे दुने चार, यांची प्लस दोन आणि चार सहा आणि हा एक दोन, म्हणजे झाले बघा सव्वीस. किती झाले बेरीज, सव्वीस. मग आता हे तीन लाईनी असतील, किती, एक दोन तीन, तीन रो असतील ना. मग ह्या रोची प्लस झाली सव्वीस, मग याचा घेतला सहा, हातच्याला दिला दोन, मग यांची पण बेरीज सव्वीस आणि हातच्याचे दोन अठ्ठावीस, म्हणजे हा आठ हातच्याला दोन, यांची बेरीज सव्वीस आणि दोन झाला परत अठ्ठावीस, म्हणजे आन्सर आहे बघा काय, दोन हजार आठशे शहाऐंशी आहे का, दोन हजार आठशे शहाऐंशी ऑप्शन नंबर ए बरोबर असणार आहे बघा. क्लिअर मित्रांनो, okay clear, okay done, very good. चला जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. ओके बघा पुढचा प्रश्न, जिच्यामध्ये चार व पाच हे अंक नाहीत व एक अंक एकदाच वापरला वापरलेला आहे अशी लहानात लहान चार अंकी समसंख्या कोणती? चार अंकी समसंख्या कोणती? ओके बघा कोणता, चार आणि पाच हे अंक नाहीत, चार आणि पाच तर कोणामध्येच नाहीयेत. ओके, नाहीत. व एक अंक एकदाच वापरलाय. बघा कोणत्याच याच्यात डबल अंक वापरला गेलेला नाहीये. ओके, मग लहानात लहान चार अंकी समसंख्या. आता या सर्व सम आहेत. ओके, आहेत सम. मग यांच्यात फक्त लहान संख्या सांगायची. बघा लहान संख्या काय आहे, एक हजार सव्वीस. ओके, बस एवढंच करायचंय. सर्वात लहान संख्या एक हजार सव्वीस, त्यापेक्षा मोठी एक हजार अठ्ठावीस, त्यापेक्षा मोठी एक हजार बासष्ट, त्यापेक्षा मोठी एक हजार एक हजार बहात्तर. ओके, बस काहीच सोडवायचं नाही, फक्त लिखाण आहे मित्रांनो, आन्सर इझिली होऊन जातं. क्लिअर? Okay, very good. चला बघा पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न मित्रांनो, चार अंकी मोठ्यात मोठी संख्येतून तीन अंकी लहानात लहान संख्या वजा केली तर येणारी संख्या कोणती? बघा काय म्हटलंय, चार अंकी मोठ्यात मोठी संख्या. बघा चार अंकी मोठ्यात मोठी संख्या नऊ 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 आणि नऊ. ओके, संख्येतून तीन अंकी लहानात लहान संख्या वजा केली. तीन अंकी लहानात लहान, तीन अंकी लहानात लहान कोणती मित्रांनो, दोन शून्य आणि हा एक, तीन अंकी लहानात लहान संख्या. यांची काय वजाबाकी केल्यास उत्तर काय येणार बघा, हा नऊ, हा नऊ, हा आठ आणि हा नऊ, अठ्ठ्याण्णव नव्याण्णव आहे का बघा, अठ्ठ्याण्णव नव्याण्णव म्हणजेच ऑप्शन नंबर ए बरोबर असणार आहे. क्लिअर मित्रांनो? ओके, क्लिअर. अठ्ठ्याण्णव नव्याण्णव. ओके ना, क्लिअर आहे? Very good. Okay, चला आपले तर बघा या, ओके व्हेरी गुड. बघा तर study with Sandeep sir, Maharashtra state board. Okay बघा मित्रांनो, म्हणजेच आपले जे चॅनल आहे स्टडी विथ संदीप सर, या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. यामध्ये तुम्हाला मिळणार काय बघा, शिष्यवृत्ती, नवोदय, एन एम एम एस आणि दहावी पासून पाचवी पासून ते दहावी पर्यंतच्या सर्व विषयाचा स्वाध्याय तुम्हाला आपल्या या चॅनलवरती मिळून जाईल मित्रांनो. कोणते channel? Study with Sandeep sir. तर त्यासाठी बघा काय करायचंय, चॅनलला जाऊन सबस्क्राईब करायचंय, बाजूला बेल आयकॉन आहे ज्याच्यामुळे व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळत असते, त्यामुळे सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करून द्यायची. ओके फ्रेंड्स, आणि नवीन असाल तर बघा व्हिडिओ कसा वाटला हेही सांगायचं आहे आणि तुमच्या मित्रांपर्यंत मैत्रिणींपर्यंत चॅनलची लिंक शेअर करून द्यायची. ओके फ्रेंड्स, चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या नवीन उदाहरणांसोबत. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये कळवायला विसरायचा नाहीये आणि जाताना का होईना मित्रांनो आवडलं असेल तर लाईक करून जायचे. Okay friends, thanks for watching this video. Okay, thank you, bye, best of luck.